हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. ज्यांनी केलं नसेल त्यांनी आधी सबस्क्राईब करून घ्या. तर आज आहे बुधवार, काल मंगळवार होता आणि मंगळवारच्या दिवशी ना काही व्लॉग वगैरे काही बनवला नव्हता. असतो एखादा दिवस तर इच्छा होत नाही, तर तो कालचा दिवस होता, व्लॉग वगैरे केलेला नव्हता. खरं आदल्या दिवशी ना बरीच कामं मी करून घेतली होती. बॅग वगैरे रिकामी केली, ते पण मी करून ठेवलं आहे, पुढे ॲड करून देईल याच्याच पुढे. तर आज ना सकाळी सकाळी व्लॉग करायचं सुरुवात केली, कारण थंडी भरपूर आहे. जेव्हा झोपेतनं उठले त्यावेळेला असं झालं की फरशीवर अजिबात पाय ठेवायची इच्छाच झाली नाही, एवढी गार फरशी झालेली होती. असं वाटत होतं सॉक्स घालूनच घरात फिरावं, चप्पल घालूनच फिरावं. पण मी चप्पल वगैरे काही घालत नाही. फार आधी घालायचे, ज्यावेळेला माझ्या टाचांचं दुखणं असायचं, दुखायच्या माझ्या टाचा, त्यावेळेला मी घरात चप्पल घालायची. पण असं मी घरात अजिबात वगैरे घालत नाही, कारण आपण स्वयंपाक करतो, देवघर पण घरात असतं, त्यामुळे मग चप्पल घालून फिरणं योग्य वाटत नाही. आणि सॉक्स घालायचं म्हटलं तर सारखं ओलं पाय धुणं वगैरे असतंच आपलं, तर ते ओलं होतं, बाल्कनीत जाणं असतं, त्यामुळे ते सॉक्स पण ना थोडेसे जरी ओले झाले का मग चांगलं वाटत नाही, ते पण गार लागतात, मग त्यापेक्षा नकोच असो. तर मी किचन ओट्याच्या खाली ना चटई ठेवते आणि त्यावर उभी राहते, जेणेकरून खालची फरशी जी आहे ती गार वाटणार नाही. आणि उठल्या उठल्या पहिले स्वेटर घातलं. खरं तर सगळं बंद होतं, खिडक्या दरवाजे सगळं सगळं पॅक केलं होतं, तरी पण असं गार वाटत होतं आणि असं वाटत होतं गार वारं कुठून तरी येत आहे घरामध्ये. तर आधी उठल्या उठल्या स्वेटर घातलं आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज रोहिणीतला टिफिनला ना कुरड्यांची भाजी देणार होती आणि भाजी झाली होती, चपात्या करायला घेतल्या होत्या. तर आदल्या दिवशी पण मी कुरड्यांचीच भाजी केली होती खरं सांगायचं तर, मंगळवारच्या दिवशी. तर सकाळी ना मी रोहिणीतला चीज पराठा वगैरे दिला होता टिफिनला, आणि त्यानंतर मग मी घरी आमच्यासाठी कुरड्यांची भाजी बनवली होती आणि डाळ भात पण लावला होता. मग थोडीशी भाजी, चपाती, वरण भात असं त्याने खाल्लं, पण त्याला भाजी अजून हवी होती आणि भाजी मी थोडीशीच बनवली होती. तर मग मी त्याला सांगितलं की दुसऱ्या दिवशी उद्या टिफिनला तुला मी याचीच भाजी देईल, तर तू तेव्हा खा म्हणून. तर मग आज सकाळी टिफिनला त्याला कुरडयांचीच भाजी हवी होती, म्हणून मग मी एक मध्ये वॉशरूमला जेव्हा उठली होती, सकाळी 4 वाजता उठली होती, तर त्यावेळेला ना आठवणीने मी कुरडया भिजत घालून दिल्या, जेणेकरून मग सकाळी उठल्या उठल्या मला पटकन भाजी वगैरे करता येईल. तर 4 वाजता जेव्हा उठले तेव्हा एकदम लक्षात आलं की रोहिणीतला टिफिनला आपल्याला भाजी द्यायची कुरड्यांची, म्हणून त्याच वेळेस मी पाण्यात भिजत घातली होती कुरडया आणि झोपून गेले. आणि मग उठल्या उठल्या मग फ्रेश वगैरे झाले आणि मग लगेच भाजी वगैरे करून घेतली. तर तेवढा वेळ जो होता ना कुरडया भिजायला पण साधारण 1-1.5 तास तरी लागतो, डिपेंड कशी कुरडई आहे. तर माझ्या कुरड्यांना 1.5-2 तास सहज लागतात. त्यावेळेला ती छान अशी भिजली जाते, नाहीतर मग कडक कडक राहते. तर 2 तास पुरेसे होते. 4 वाजता भिजवलं होतं तर 6 वाजेपर्यंत छान भिजले होते. आणि मग छान कांदा टमॅटो चिरून घेतला, लसूणचे तुकडे करून घेतले, जिरं मोहरी छान टाकून त्यामध्ये शेंगदाणे परतून असं भाजी करून घेतली होती. लाल तिखटची बनवली होती, हिरव्या मिरच्यांची बनवली नव्हती. दोघंही प्रकारे केली ना तरी छान लागते, मिरच्यांची पण लाल तिखटाची पण. पण मी लाल तिखटचं नॉर्मल टाकलं होतं, कारण रोहिणी फारसं तिखट खात नाही, तर नॉर्मल तिखट केली होती. आणि रोहिणीतला भाजी खूप आवडली होती. त्याने टिफिनला जे दिलं होतं ना संपूर्ण फिनिश करून आणलं होतं, कारण त्याच्या आवडती भाजी होती त्याला. आधी त्याने एक वेळा खाल्लं आहे, त्याने त्यावेळेला नूडल्स म्हणून खाल्ली होती की नूडल्स बनवले तसं आणि भाताबरोबर खाल्लं होतं. तर यावेळेला त्याला म्हटलं भाजी चपातीबरोबर खा, म्हणजे तुला कळेल की ही भाजी आहे, हे नूडल्स नाही आहेत असो. तर भाजी करून झाली होती, चपाती करून झाली होती आणि मी एक चपाती त्याला टिफिनला देणार होती आणि दुसरी एक चपाती करून घेतली. त्याला मला पीनट बटर जे होतं ना ते लावून द्यायचं छोट्या ब्रेकसाठी. मोठ्या ब्रेकचा जो टिफिन असतो ना तो नेहमी काही ना काही बनवलं जातं, दिलं जातं, भाजी चपाती असतंच. पण छोटा ब्रेक जो असतो ना त्यावेळेला एवढं टेन्शन येतं की काय द्यायचं रोजच्या रोज छोट्या ब्रेकला ना द्यायचं, एक विचारात पडतं. तर मग मी कधी त्याला 2-3 देत असते. जर चोकोज वगैरे असलं तर मग त्याबरोबर सोया स्टिक, चोकोज असं देते. फ्रूट असलं तर मग एखादं फ्रूट देते. पण आज फ्रूटही नव्हतं आणि स्नॅक्स, ड्राय स्नॅक्स पण घरात काहीही नव्हतं, कारण या महिन्यात पण आमचा किराणा जो आहे तो आम्ही ग्रॉसरी शॉपिंग केलीच नाही आहे. असंच थोडं थोडं संपतंय तसंच आणलं जातं आहे, कारण गावाकडं जाणं सारखं चालू आहे, परत जायचं आहे म्हटल्यावर म्हटलं जाऊ दे, हा महिना पण असाच जाऊ देऊ, नेक्स्ट मंथमध्ये मात्र किराणा करावाच लागेल. हे थोडं थोडं आणणं सवय नसते ना तर अजिबात आवडत नाही. तर एक पराठासारखं मी त्याला करून घेतलं होतं. पीनट बटर ज्या पोळीला लावायचं होतं ना त्याला छान असं फोल्ड करून घेतलं होतं 5-6 वेळा आणि मग त्याला तुपावर छान भाजलं होतं, तूप टाकून भाजलं होतं, जेणेकरून पीनट बटर लावल्यानंतर त्याची टेस्ट जी असते ना ती खूप छान लागते.
तुपाने भाजलं की. तर इथे मी फॉईल पेपर जो आहे ना त्याच्यात पॅक करून देते, जेणेकरून ती चपाती असते ना एकतर गार होत नाही, एकतर ती कडक पण होत नाही. झाकून वगैरे ठेवली तर ती व्यवस्थित राहते. मी एरवी असं वापरत नाही, पण रोनीच्या टिफिनला मात्र रोजच्या रोज मी या पेपरमध्येच पॅक करून देत असते, जेणेकरून ती चपाती नरम राहावी आणि त्याला खायला पण मग व्यवस्थित वाटतं. कडक झाली ना एकदाची आणि होते, हवा वगैरे लागलं किंवा ती एकदम हे झाली तर त्याचे काठ माझ्या चपातीचे तरी कडक होतात. माहीत नाही का गव्हामुळे होतात की कशामुळे होतात, का चेंज म्हणजे गव्हाच्या प्रकारामुळे होत असतील कदाचित. तर त्यामुळे मग फॉईल पेपरमध्येच मला पॅक करून द्यावं लागतं. आणि एका चपातीला आता छोट्या ब्रेकला पीनट बटर लावून देणार आहे. कधी कधी चीज असलं असतं तर मग चीज पराठा करून देते, नाहीतर मग सॉस तर मी आता सध्या अवॉइड करते आणायचा. सॉस आणत नाही कारण अहोंना आवडत नाही सॉस वगैरे लावलेलं. सॉस कसं किती दिवसापासून असतं ते, टमॅटोचाच असतो का कसला असतो, तर ते मनामध्ये एक शंका बसली आहे. त्यामुळे टमॅटो सॉस सध्या तरी मागच्या गेल्या 2-3 महिन्यापासून मी आणले नाही. वापरायची मी आधी आणायची, कारण रोनितला ना आप्पे वगैरे दिले किंवा काही दुसरं दिलं तर त्याला लागायचा, पराठा वगैरे दिलं. पण आता जर नाहीच आणलं ना तर मग मुलांना पण त्याची सवय पडते की नाही बाबा आपल्या घरात येत नाही, तर मग तो पण काही आता म्हणत नाही मला सॉस वगैरे दे म्हणून. तर पीनट बटर मात्र देते, कारण ते शेंगदाण्याचंच असतं त्यामुळे काही नाही. आणि हे घरीही बनवू शकतो, पण अजून बनवलं नाही आहे. घरी मात्र सोपं असतं ते बनवायला. मी एकदा सुरुवातीला ट्राय केलं होतं, त्यानंतर मग काही बनवलं नाही. बाहेरनंच घेऊन येते विकत. चॉकलेटचा फ्लेवर येतो त्यामुळे ते बाहेरचं जे असतं ना ते आवडतं. खरं तर घरच्या ह्याच्यात पण आपण कोको पावडर टाकलं तर चॉकलेटचा फ्लेवर येऊ शकतो, पण तसं बनत नाही म्हणून म्हटलं असो बाहेरचं तर बाहेरचं. तर पीनट बटरचा रोल करून दिला होता ब्रेकसाठी. आणि त्यानंतर मग मी रोनीची बॅग पॅक करणं, सकाळी मी सगळं आवरून घेते आणि त्यानंतर रोनीतला उठवत असते. आणि वातावरण एवढं गार आहे, एवढं थंड आहे ना, तर झोप म्हणजे उठायची इच्छाच होत नाही. मी पण सकाळी 2 वेळा बेल अलार्म लावत असते, बेल लावते मोबाईलला, की जेणेकरून उठण्यासाठी टायमिंग लावलेला असतो माझा. एक 5:30ची लावलेली असते आणि एक 6ला 10 मिनटं कमी असतानाची मी लावलेली असते बेल, जेणेकरून 5:30ला वाजल्यावर थोडंसं असं वाटतं ना की एक 2 मिनटं झोपून राहावं, तर त्या 2 मिनटात एकदम गाढ झोप लागायला नको, त्यामुळे परत एकदा बेल लावलेली असते. म्हणजे कळतं की या वेळेला आता आपल्याला उठायचंच आहे आणि हा वेळ पूर्ण झालेलाच आहे, म्हणून मग मी 2 अलार्म लावूनच ठेवते.
या दिवसामध्ये थंडीच्या उन्हाळ्यात जाग येते आपोआप, पण हिवाळ्यात मात्र अजिबात डोळे उघडत नाही. आणि मुलांचंही तसंच आहे, मुलांना पण सकाळची थंडी असते आणि उठवायला पण नको वाटतं, पण नाईलाज आहे, स्कूल आहे आणि त्यामुळे उठवावं लागतं. त्याची पण इच्छा होत नाही, पण एवढे तो त्रास मात्र देत नाही. त्याला 2-3 वेळा उठवायचं म्हणून मग मी त्याला 6:38ला उठवायला सुरुवात करते, म्हणजे 10 मिनटं लागतात त्याला उठवायला. 5 मिनटं थोडासा आराम, मग परत सारखा आवाज दिला की मग उठतो. पण असा त्रास वगैरे कधी देत नाही. फार कधीतरी म्हणत असतो की नको जाऊ दे, कंटाळा येतोय, पण मग थोडंसं हे केलं की उठतो. तर इथे ना मी आज चहा ठेवत होती रोनितसाठी, कारण बोर्नविटा देते मी त्याला, तर तो संपला होता. माझ्या बोर्नविटा आणलेला नव्हता, संपला होता. कालच्या दिवसापर्यंत होता, पण आज नव्हता. म्हटलं असू देत, नाहीपेक्षा आज त्याला नुसतं साखर दूध देण्यापेक्षा ना चहाच बनवते, अद्रक वगैरे टाकून बनवते, थोडंसं दूध चहा मिक्स करून देईल, अद्रक वगैरे टाकून पण बरं वाटेल त्याला, म्हणून मग आज चहाच बनवणार होते. आमचा चहा मी लगेच सकाळी सकाळी बनवत नाही उठल्या उठल्या, कारण आम्ही रोनितला सोडून आल्यानंतर हे जातात खाली सोडायला आणि आल्यानंतर घरी मग निवांत तेव्हा चहा वगैरे करतं. तर सकाळी फक्त आता रोनितचा चहा करणार आहे. आणि एकीकडं रोनीची बॉटल भरून घेत होती मी. रोनित उठण्याआधी सगळी कामं करून घेते, बॅग भरून घेते, टिफिन पॅक करून घेते, सगळं. त्याचे जे कोणते कपडे असतात घालायचे, आज बुधवार आहे तर आज PE uniform राहील, तर तो काढून ठेवते आणि त्यानंतर मग मी त्याला उठवते, जेणेकरून मग त्याला उठवण्यात जे 10 मिनटं असतात ना, तर त्याला वेळ देता येतो तेवढा. तर मग तेव्हा त्याला उठवते आणि मग त्यानंतर मग काही वेळ लागत नाही, पटकन तयारी करतो, अजिबात काही नसतं, 10 मिनटात आमची तयारी होते. तो 7ला 10 कमी असताना जरी उठला ना तरी 7:05पर्यंत त्याची आंघोळ वगैरे होऊन कपडे घालून रेडी असतो. आणि इथे सकाळ रेडी झाला होता रोनित, PE uniform वगैरे घातला होता, तयारी वगैरे झाली होती, देवाला नमस्कार करून पण त्याचा झाला होता. आणि इथं ना मी त्याच्या चेहऱ्याला क्रीम लावत होती आणि हातापायाला पण बॉडी लोशन लावते, कारण आता हिवाळा आहे आणि त्याची स्किन ना फार सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे त्याला ना फार आधीपासूनच झाला तेव्हापासूनच ना हिवाळा आला की ना त्याचे गाल जे असतात ना पूर्ण असे सोलले जातात हिवाळ्यामुळे, गालावरची स्किन पूर्ण अशी सोलल्यासारखी होते. तर डॉक्टरांनी नेहमी मला त्याला हिवाळ्यात क्रीम दिलेली आहे, त्यांनीच दिलेली आहे डॉक्टरांनी, तर ही क्रीम वापरा म्हणजे त्याची स्किन जी आहे ती ओके राहील. तर चेहऱ्याला ना मला त्याला डॉक्टरांनी जी क्रीम दिली आहे ना तीच लावून घ्यावी लागते.
हातापायाला नॉर्मल आपलं बॉडी लोशन लावून घेते, कारण हिवाळा आहे त्यामुळे स्किन तर खराब होतेच, फाटते स्किन, त्यामुळे मग हातापायाला लावते. त्याचा प्रश्न फक्त गालावरचाच आहे, गालावरची स्किन जी आहे ना ती पूर्ण खराब होते. रोनित गेला होता शाळेत आणि त्यानंतर मग चहा वगैरे पिला थोडंसं आणि अहो झोपले होते, कारण रात्री उशिरा येतात ऑफिसमधून, त्यामुळे मग त्यांची झोप आता पूर्ण होत नाही आणि हिवाळा असल्यामुळे ना जास्त झोप येते. तर मग ते झोपले होते, म्हटलं चला आपण आज देवपूजा करावी. होच पूजा करतात नेहमी, आता तरी सध्या तरी आता तेच पूजा करतात आणि मी बाकीची एक्स्ट्राची पूजा करत असते. तर ते झोपले होते तर फ्रेश वगैरे झाली आणि म्हटलं चला आज आपण पूजा करावी. तर पूजा वगैरे करून झाली होती माझी देवांची, आरती राहिली होती तर आरती करायची राहिली होती. तर मागच्या व्लॉगमध्ये ना मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्यामध्ये ना शिल्पाचा कार्यक्रम होत असतो. तर आमच्या दोडे गुजर समाजामध्ये ना शिल्पाचा कार्यक्रम होतो. तर आमच्याकडे आता प्रत्येकाकडे ना नावानुसार वेगळं वेगळं असतं. तर आमच्यामध्ये रुपया नारळ होतो, म्हणजे इतर याच्यामध्ये सुपारी फोडणं असं म्हणू शकतो, म्हणजे फिक्स झालं आहे लग्न. तसं आमच्यामध्ये ना रुपया नारळ असतो, म्हणजे नवरदेवाला नारळ कपडे चढवले की म्हणजे हे लग्न फिक्स झालं आणि तेव्हापासून मग डेट वगैरे निघते लग्नाची. तर असे कार्यक्रम असतात. तर त्यातलाच हा शिल्पावचा पण आहे. शिल्पाव हा आमच्याकडे ना आधी व्हायचा, म्हणजे रुपया नारळ झाल्यानंतर मग शिल्पावचा कार्यक्रम व्हायचा आणि त्यानंतर मग साखरपुडा वगैरे व्हायचा. तर साखर मग काय व्हायचं, मुलीकडचे जे असायचे ना मग त्यांच्यावर लोड यायचा, कारण शिल्पावला पण गेले की बायकांना साड्या घ्याव्या लागायच्या आणि परत साखरपुड्याला गेले की त्यावेळेला पण मग बायकांना साड्या घ्याव्या लागायच्या. तर त्यामुळे ना मुलीच्या वडिलांवर लोड नको यायला म्हणून आता ना शिल्पाव आणि साखरपुडा हा एकत्र करून घेतात. आधी साखरपुडा झाला की लगेच साखरपुडा झाल्या झाल्या शिल्पावचा कार्यक्रम आमच्यात होत असतो. तर शिल्पाव म्हणजे काय, तर आमच्यामध्ये ना बायका ज्या असतात ना मुलाकडच्या ज्या सासू, नणंद, काकू, आत्या जेवढे असतात ना ते मुलीकडे येतात आणि मुलीला वस्तू आणतात, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार असतं. कोणी सोन्याचा दागिना आणतं, कोणी चांदीचा आणतं, कोणी पैसे देतं. तर अशा होतात. म्हणजे असं काही आता ते असतं ना, याने जे दिलं त्यानेच तो देईल, म्हणजे समोरच्याने जे आपल्या घरी दिलेलं असतं ना आपण पण त्याच्या घरी तेच देत असतो. तर सेम असं असतं. तर दागिना द्यायचा असतो मुलीला आणि तिची पूजा वगैरे करतात आणि तिला साडी आणि एक दागिना वगैरे किंवा पैसे वगैरे असं दिलं जातं. तर असा असा तो कार्यक्रम असतो.
कधीतरी झालाच तर तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. खरं तर या दरम्यान झाला असता तो, पण आम्हाला पुण्याला यायची घाई होती, कारण रोनीची शाळा, यांचं ऑफिस, त्यामुळे मग आम्हाला तिथं राहणं पॉसिबल झालं नाही. नाहीतर त्याच वेळेला तुम्हाला दाखवलं असतं. पण येईल पुढे वेळ, पण तेव्हा दाखवेलच मी की शिल्पाव कसा केला जातो असं. तर मी इथे ना किचनसाठी ना कॉर्नरला रॅक मागवलं होतं छोटंसं, कारण काय व्हायचं ना, मसाल्याचा डब्बा जो ठेवते मी, चपातीचा डब्बा जो आहे, मसाल्याचा डब्बा जो आहे, परत पाट आहे, तर ते ठेवायला ना फार प्रॉब्लेम यायचा की कुठं ठेवायचं. मी जो साईडला काळा रॅक ठेवला ना त्यावर ठेवत होती, पण तिथं ना छोट्या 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 बरण्या ठेवल्यात मी छोट्या, आणि त्याच्यामध्ये तो डबा ठेवायला पण थोडा प्रॉब्लेम व्हायचा. परत ते पाट कुठं ठेवायचं, म्हणून मग तो रॅक मागवला. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी मंगळवारच्या दिवशी पण व्हिडिओला सुरुवात केली होती, पण त्यानंतर फारसं काही झालं नाही म्हणून मग केला नाही. तर हा ना मंगळवारचा आहे, आदल्या दिवसाचा. तर बॅग जी आहे ना ती होती तशीच होती. रविवारी रात्री आलो होतो आम्ही, 11 वाजता आलो होतो, 11 11:30 झाले होते जवळजवळ. आणि आल्यानंतर डायरेक्ट झोपलो, कारण काही करायची इच्छाच झाली नाही. एवढं थकलो होतो की प्रवास म्हणजे नको नको झालाय आता. आणि आल्या आल्या ना आम्ही काहीही रात्री काहीही न खाता तिघच्या तिघं तसंच झोपून गेलो, कारण इच्छाच नव्हती की काहीतरी बनवावं किंवा बाहेरनं काहीतरी खावं. असं झालं होतं की पटकन घरी जावं आणि बेडवर मस्त छान झोप काढावी. तर यामुळे ना आम्ही कुठंही न थांबता डायरेक्ट घरी आलो, रात्री झोपलो आणि ती बॅग होती तशीच कोपऱ्याला पडली होती. काल सोमवार होता, सोमवारच्या दिवशी पण ना सर्दी झाली, त्यामुळे मग अगेन मला काहीही केलं नाही दिवसभर. सकाळी डॉक्टरांकडे गेली, डॉक्टर होते, मग मेडिकलवरनं त्यांनी ज्या सजेस्ट केला त्या गोळ्या वगैरे घेतल्या, औषधी घेतली आणि घरी आल्यानंतर थोडंसं खाऊन ती घेतल्यानंतर जे झोपले ते संध्याकाळ झाली तरच उठले. आणि इच्छा नसताना सुद्धा, म्हणजे त्यावेळेला पण असं होत होतं ना, उठायची इच्छाच होत नव्हती, पण संध्याकाळ झाली होती आणि मैत्रिणीच्या इथं पण जायचं होतं, जेवणाचं आमंत्रण होतं, तर त्यामुळे नाईलाज असतो उठावंच लागलं असं झालं होतं. तर तो दिवस पण तसाच गेला आणि ती बॅग होती तशीच पडून होती. आणि साडी मी आल्यावर रात्री जशी चेंज केली होती ना ती तशीच स्टूलवर ठेवलेली, ते तशीच 2 दिवस तिथंच पडून होती. तर म्हटलं आता काय ऑप्शन नाही, आता आपल्याला क्लीन करूनच घ्यावं लागेल, कारण म्हणून मी सांगितलं होतं की जमलं तर आज हे क्लीन करून ठेव, म्हटलं चला. तर आदल्या दिवशी जी साडी घातली होती ना ब्ल्यू कलरची, तर ती काय मी वॉश वगैरे केली नाही, कारण थोड्याच वेळासाठी घातली होती. तर म्हटलं नको, फार सारखं सारखं धुवून पण कपडे खराब होतात, नवे कपडे, म्हणून मग मी ती ब्ल्यू कलरची साडी बाजूला घडी करून ठेवली. आपण साखरपुड्याला जी साडी घातली होती ना ती मात्र वॉश करून घ्यायची होती. म्हणजे गावाकडे जेवढे पण कपडे घातले होते ना ते सगळे वॉश करून घ्यायचे होते. दिवसभर घालून होते, प्रवासात पण तेच होते चेंज केलेले, म्हटलं म्हणून चला तिला वॉश करणं गरजेचं आहे. तर बॅग इथे रिकामी करून घेत होती. आणि गावाकडे आम्ही कपडे वॉश करायला टाकले नाही, त्यामुळे जे सगळेच बॅगेतले जेवढे कपडे होते तेवढे सगळे धुण्यासाठीचेच होते. ज्या साड्या आम्ही घेऊन गेले होते, ज्या घातल्या होत्या त्या सगळ्या वॉश करून घ्यायच्या होत्या. अहोंचे कपडे होते, रोनीचे कपडे होते. तर यानंतर ना मग सगळे कपडे जे होते मी ते पाण्यात भिजवले होते लिक्विड टाकून आणि मग उशिरा ती धुतले आणि मग नंतर रात्री वाळत घातले. बराच वेळ असंच काम करण्यात गेला, त्यामुळे ब्लॉग वगैरे करणं झालं नाही. फक्त बॅग जी आहे ती तेवढी रिकामी करून घेतली होती आणि अगेन इथेच ठेवली होती ती बॅगही मी बाजूला कुठं ठेवली नाही, तिथंच ठेवली, कारण थोड्या दिवसात परत तिला भरायचीच आहे, कारण परत गावाला जायचंच आहे. त्यामुळे मग म्हटलं परत ठेवा परत काढा, त्यापेक्षा तिला ना साईडलाच राहू देते, जेणेकरून आणि जमलंच तर जे न्यायचं आहे ते आत्तापासूनच त्या बॅगेमध्ये ठेवून देईल, म्हणजे ऐनवेळेला पॅकिंगची गडबड नाही राहणार. लागेल त्या गोष्टी जसं जमलं तसं आत्तापासूनच बॅगेत ठेवून देईल. आता हे जे काढलंय ते तर काही न्यायचं नाही, त्यामुळे रिकामं करून घेतलं. जे लागेल तसं ते त्या बॅगेत ठेवत जाईल. तर आता हे सगळा पसारा जो आहे ना तो सगळा आवरून घेतला होता.
कसले होल?
ह्याच्यामधनं एक होल करून.
आणि काय करायचं त्याला होल करून?
त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं.
आणि कुठं उडवणार?
ते
हं?
पाणी टाकणार झाडामध्ये.
नाही, काही गरज नाही झाडाला, मी टाकलंय पाणी.
नाही, अरे मग तू तिकडे टाक.
एवढ्याशा बाटलीनं काय होणार नाही आहे, चल.
होणार आहे.
नको.
प्लीज. 4 दिवसाचं पाणी आहे.
नको हे करू. घरात नको करू काही. कपडे चेंज करा आधी, स्कूलमधून आलाय ना. हां, मग देईल मी करून. हां, करेल ना. कपडे चेंज करून घे. इथं बॅग ठेवली आज. रिकामे कामं, बाटलीला होल पाडायचे, ऐकत नाहीये नाही म्हणून सुद्धा. एकच होल पाडू ना. आम्ही तिथं गेलो होतो हॉलवर सोमवारी, तर तिथं बाटली होती पाण्याची, घेऊन आला होता सोबत. असंच काहीतरी रिकामे कामं करायची असतात म्हणून सोबत पाण्याची बाटली घेऊनच येतो. हॉटेलला जरी गेलो ना तरी सोबत ठेवतो खेळण्यासाठी. केले होल?
केले.
काय करतोय आता?
अरे, एवढी स्पेशल का नाही?
अरे, टाकलं होतं की पाणी. झालं?
Yeah!
नको. झालं, आता काय करणार ते? हे असं करतो ना म्हणून देत नाही मी. आता डोअर नको ओला करू, चल. आणि थंड पाणी आहे हे, लगेच डोअरवर पाणी उडवलं. रोणीत, गार पाणी आहे, अजिबात खेळू नको, सर्दी होऊन जाईल. चल पटकन.
ना.
कळतंय का?
नाही.
इकडं चहा ठेवलाय रोणीत आणि माझ्यासाठी. इतकं गार वातावरण असतं ना,
हॅलो.
गार वातावरण असताना असं वाटतं चहा प्यावा. दुपार झाली की. टिकली पण पडली. असो, तर आता चहा पिते मस्त गरम गरम अद्रक वगैरे टाकून.
चला.
स्टूल कसला काय नाही रोनित, खोका नको घेऊ, खराब नको करू. ते बाथरूममध्ये भिजतं आणि खराब होतं. तो खोका अजिबात खराब करायचा नाही.
मग
काहीतरी उपयोगात येईल तो, राहू दे.
मग काय घेऊ?
कशाला काय हवंय? सोमवारच्या दिवशी ना भाजी आणलेली होती आणि ती तशीच ठेवली आहे, निवडून ठेवलीच नव्हती. तर आता उद्या टिफिनला लागेल रोनीसाठी, म्हणून मग म्हटलं चला गवार जी आहे ती निवडून ठेवते, जेणेकरून उद्या उठलं की पटकन भाजी केली, चपाती केली की होऊन जातं. तर आता ही भाजी निवडून घेते. याला काय मी कधी कधी ना याच्यानं कट करून घेते, सोपं जातं हातानं निवडून घेण्यापेक्षा, कारण याला ज्या आजूबाजूला शिरा असतात ना त्या काही एवढ्या निघत नाही, कारण ही साधी गवार असते. जी ती अशी चरचरीत गवार असते ना त्याला मात्र हातानंच निवडून घ्यावं लागतं, आजूबाजूला शिरा असतात म्हणून. तर याला मी सुरीनंच कट सुरीनं नाही, कैचीनंच कट करून घेईल. जमलं तेव्हा सुरीनं पण करून घेते. तर चला भाजी निवडून घेते आणि आजचा व्लॉग इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.